आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली आहे. अशातच केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा नारळ फोडला आहे. काही दिवसांनंतर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्रातील सत्तेचाळीस जागांचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आज नाशिक दौऱ्यावर होते. लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रात महायुतीला विशेषतः भाजपचा बहुतांशी जागेवर पराभव झाला. या पराभवाची कारणे शोधून काढण्यासाठी तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी केंद्रातील तसेच प्रदेश पातळीवरील मंत्री प्रयत्नशील आहेत. अशातच नाशिकच्या डेमोक्रेसी हॉटेलमध्ये भारतीय जनता पक्षाची उत्तर महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उत्तर महाराष्ट्रातील सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघाचा आढावा कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून घेण्यात आला. गतवेळी लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रात भाजपला सहा तर शिवसेना दोन अशा आठ जागांवर युतीला यश मिळाले होते. मात्र चार महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत आठ पैकी केवळ दोन जागा भाजपला मिळाल्याने आगामी निवडणुकीत मार्गदर्शन घेण्यासाठी एकूण बाराशे पदाधिकारी या संवाद बैठकीला हजर होते.
की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकवील अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली.
दोन महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला आहे. आठ ते दहा जागांवर घसरण झाली.
ते मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित यश असा मला मिळालं नाही, परंतु तो जनादेश होता, तो जनादेश आम्ही स्वीकारला. परंतु लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीमधला जो काळ गेला त्या कालखंडामध्ये जनतेच्या मनामध्ये ज्या काही भावना होत्या त्या आता बदललेल्या आहेत आणि आता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाच्या बाजूला जनतेचा कौल. याचं कारण असं आहे की केंद्रातला आणि राज्यातला जो अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यामध्ये ज्या जनकल्याणाच्या योजना जनतेसाठी घोषित झाल्या आणि त्या प्रत्यक्षरित्या राबवण्यात चालल्या, त्यावरून या निवडणुकीमध्ये लोकसभेची परिस्थिती निर्माण होणार नाही. नाही, मोदीजींनी मार्गदर्शन, अमितभाईंनी मार्गदर्शन करण्याचं पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं संघटना मजबूत करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळवून द्यावं अशा प्रकारच्या सूचना मोदी अमितभाईंनी केलेल्या आहेत.
या बैठकीसाठी सातशे पोलिसांचा बंदोबस्त सातपूर त्र्यंबक रोड डेमोक्रेसी हॉल परिसरामध्ये लावण्यात आला होता. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.